श्री स्वामी समर्थ सर्वांना. सेवा करताना दिवा प्रज्वलित करावा, सुगंधित अगरबत्ती लावावी. शक्य असेल तर नैवेद्य म्हणून खडीसाखर ठेवली तरी चालते किंवा तुमच्या इच्छेनुसार काहीही गोडाचं तुम्ही केलं तरी ते बाबांच्या पुढ्यात ठेवलं तरी चालतं. यानंतर स्वामींची मानसपूजा करावी. तसेच स्वामीचरित्र सारामृताचे पठण रोज करावे. दररोज तीन अध्यायाचे पठण केले तरी चालते, म्हणजे ते सात दिवसात पूर्ण होतात. पुन्हा पहिल्या अध्यायापासून पारायणाला अशीच सुरुवात करायची आहे. यानंतर स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. तसेच किमान एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला वाटत असेल की वेळ आहे तर जास्तीत जास्त माळेवर जप केला तर फारच उत्तम, परंतु यथाशक्ती हा जप नामस्मरण करावं. शक शक्य तितक्या वेळेपर्यंत ही सेवा सुरू ठेवली तरी चालते. त्यानंतर स्वामी समर्थांची मनापासून क्षमा याचना करावी. तीन वेळा बाबांना मुजरा करावा, नाक घासून नमस्कार करावा आणि सर्वात महत्त्वाचे ते म्हणजे स्वामी बाबांवर आपला दृढ विश्वास असायला पाहिजे. ही सेवा निशंक मनानेच करा. कोणत्याही किंतु परंतु मनात ठेवू नये, कारण आपला एकमेव आधार म्हणजेच श्री स्वामी समर्थ बाबाच आहेत. धन्यवाद.